पोलीस भरतीची तयारी करणारे सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरण्याची जवळपास आता मुदत सात दिवसानंतर संपणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता आजचा रविवार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सुट्टी असल्यामुळं आज प्रचंड विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि जो काही आकडा आहे अर्जाचा, अर्ज क्रमांक जो काही आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आणि महत्त्वाचं म्हणजे आज रोजी एवढे प्रचंड फॉर्म वाढलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे भरपूर विद्यार्थी या ठिकाणी आता मुंबईला फॉर्म भरू नका, हे मी तुम्हाला डायरेक्टली सांगून देत आहे की मुंबईला फॉर्म भरू नका. तर प्रचंड विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे हे की तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत वाढ होणार आहे, या संदर्भात अपडेट नवीन मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. अर्ज भरण्याची मुदत तुम्हाला वाढून मिळणार आहे का या संदर्भात अपडेट देणार आहे. कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आणि मुंबईला फॉर्म भरू नका त्याचं कारण पण सांगणार आहे आणि अर्ज पण सांगणार आहे. तर व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्या व विद्यार्थिनींसाठी महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि ग्राउंड संदर्भात पण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. त्याच्यानंतर आपले पुरुष उमेदवार असतील काही विद्यार्थी मित्र, त्यांच्यापर्यंत पण तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर बघा, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, तेवीस नोव्हेंबरची अपडेट आहे Police bharti. बघा, Police bharti आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची अपडेट आहे. आता बघा, मी तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज सांगतो, एस आर पी एफला किती आले, ड्रायव्हरला किती आले, जिल्ह्याला किती आले सगळं, त्याच्यानंतर कारागृहाला किती आले, सर्व माहिती तुम्हाला डायरेक्टली अठ्ठावीस सत्तावीसचे अठ्ठावीस जिल्ह्यांबद्दल माहिती पाहायला मिळणार आहे घटकांबद्दल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे, तुमचा जिल्हा पण याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, तर बघा, S R P F group क्रमांक वीस वरणगाव, वरणगाव हे जळगावमध्ये आहे आणि त्या ठिकाणी एस आर पी एफचं नवीन दल स्थापन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सतरा हजार प्लस अर्ज आलेले आहेत. एवढे अर्ज आले त्याचं कारण एकच आहे, लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जवळपास जागा जास्त आहे, त्याच्यामुळं फॉर्म या ठिकाणी जास्त आले. त्याच्यानंतर S R P F group क्रमांक दोन पुणे सात हजार आठशे प्लस फॉर्म आलेले. त्याच्यानंतर S R P F group सात दौंड नऊ हजार सहाशे plus, S R P F group क्रमांक चार नागपूर या ठिकाणी तीन हजार प्लस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर समोरचं आहे अमरावती ग्रामीण. तर बघा, अमरावती शहर ग्रामीणला फॉर्म आलेले तीन हजार आठशेच्या जवळपास, तीन हजार आठशेच्या जवळपास. त्याच्यानंतर समोरचं छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी आलेले तीन हजार तीनशे प्लस फॉर्म. आता काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी जास्त आले, तर असं समजू नका की कमी फॉर्म आहे, अजून मुदत आहे, त्याच्यानंतर ती मुदत वाढ होईल, मग फॉर्म बघा तुम्ही किती येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी नाशिक ग्रामीण पाच हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत नाशिक ग्रामीण. त्याच्यानंतर नाशिक कारागृहाला एकवीस हजारच्या जवळपास आणि याच्यावरती आकडा गेलेला आहे, एकवीस हजारच्या वरती फॉर्म आलेले आहेत. किती? एकवीस हजारच्या वरती. त्याच्यानंतर नागपूर कारागृह बावीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत नागपूर कारागृहाला. त्याच्यानंतर सी पी मुंबई कारागृह सत्तावीस हजार प्लस फॉर्म आलेले. किती? सत्तावीस हजार. मुंबई शहर कारागृह लक्षात येत आहे का? मुंबईला या ठिकाणी सत्तावीस हजार प्लस फॉर्म आलेले कारागृहासाठी. त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी C P Mumbai, C P Mumbai म्हणजे जिथं सगळ्यात जास्त जागा आहेत आणि इथंच या ठिकाणी तुमचं या ठिकाणी घोळ होतो की सी पी मुंबईला जास्त जागा आहे मग मी मुंबईला फॉर्म भरतो. लक्षात घ्या, सी पी मुंबई शहरला या ठिकाणी चाळीस हजार प्लस फॉर्म आलेले. आता याच्यामध्ये मुलांचे वेगळे आणि मुलींचे वेगळे, मुलींचे जर ॲड केले तर अजून आकडा वरती जाणार आहे आणि वरती जातोय अजून, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सी पी मुंबई लोहमार्ग. आता मुंबईला फॉर्म का नाही भरायचा त्याचं रिझन मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. पहिले तुम्ही फॉर्म बघून घ्या कोणत्या जिल्ह्यात किती आले. सी पी मुंबई लोहमार्ग बारा हजार पाचशे प्लस. त्याच्यानंतर सी पी मीरा भाईंदर चार हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले. त्याच्यानंतर S P Jalgaon, S P जळगावला तेवीसशे एक्केचाळीस या ठिकाणी मुलांनी फॉर्म भरलेले. आणि महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की सतराशे प्लस जवळपास तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी फॉर्म कमी असोत किंवा जास्त असोत, तुमचं काम आहे फक्त तयारी करायचं. त्याच्यानंतर S P Washim, S P वाशिमला या ठिकाणी दोन हजार दोनशेच्या जवळपास फॉर्म आलेले आहेत, दोन हजार दोनशेच्या जवळ. त्याच्यानंतर एस पी धुळे चोवीसशे जवळपास फॉर्म आलेले, दोन हजार चारशेच्या जवळपास. त्याच्यानंतर एस पी अकोला तीन हजार शंभरच्या जवळपास. त्याच्यानंतर एस पी वर्धा चौदाशे पन्नासच्या जवळपास फॉर्म आलेले. त्याच्यानंतर एस पी नागपूर, नागपूरला अकरा हजार प्लस फॉर्म आलेले आणि याच्यावरती आकडा जात आहे. त्याच्यानंतर एस पी रत्नागिरीला नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी भंडारा, भंडाऱ्याला अठराशे प्लस फॉर्म आलेले. त्याच्यानंतर नांदेडला तीन हजार प्लस फॉर्म आलेले. पिंपरी चिंचवड अडीच हजार प्लस फॉर्म आलेले. किती? अडीच हजार प्लस, आणि अजून आकडा भरपूर वाढणार आहे. त्याच्यानंतर समोरचं हे बुलढाणा ड्रायव्हरसाठी तेराशेच्या जवळपास फॉर्म आलेले आणि ठाणे शहर चार हजारच्या जवळपास फॉर्म आलेले. तर अशा पद्धतीने एवढ्या जिल्ह्यांमध्ये, एवढ्या घटकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. आकडा तुम्ही पाहू शकतात. आता मुंबईचा या ठिकाणी कोणी फॉर्म भरायचा? मुंबईला ज्या विद्यार्थ्याची तयारी चांगली आहे ना त्यानेच फॉर्म भरायचा. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जर जागा जास्त आहे तर विद्यार्थी तिथंच अर्ज करताय म्हणून तिथं कॉम्पिटिशन पण जास्त असणार आहे. त्याच्यामुळं लक्षात घ्या, मुंबईला जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्हाला तयारी जास्त करावी लागेल. जर तुम्ही फॉर्म भरलाय तर तयारी जास्त करा. बाकीचे विद्यार्थी तुमची तयारी याच्यापेक्षा चांगली असेल किंवा कमी असेल तुम्ही दुसऱ्या ठिकाणी भरू शकतात, परंतु ते मेरिट आहे आणि ते विद्यार्थ्यांच्या संख्येवरती डिपेंड करतं की किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे ते कसं लावायचं. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मुंबईला फॉर्म ज्याला भरायचा आहे त्यांनी भरा. त्याच्यानंतर प्रश्न मुदतवाढ संदर्भात होता, तर बघा मुदतवाढ संदर्भात अजून अपडेट नाही आहे, परंतु पंधरा दिवसांची मुदत जर वाढून भेटली तर पंधरा डिसेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी संपूर्ण अपडेट समोर येऊन जाणार आहे. जवळपास दहा एक लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील, नऊ दहा लाख विद्यार्थ्यांनी किंवा अकरा लाख विद्यार्थ्यांनी, आणि अजून आकडा वाढेल. जर मुदत वाढली तर प्रचंड विद्यार्थी अर्ज भरतील, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि ग्राउंड तुमचं जवळपास फेब्रुवारीनंतर मार्च महिन्यापर्यंत तुमचं होईल, तोपर्यंत तुम्हाला वेळ भेटतोय, तयारी करा, जास्तीत जास्त मार्क घ्या, अभ्यास असो किंवा ग्राउंड असो. व्हिडिओ आवडला असेलच तुम्हाला लाईक करा, विद्यार्थी मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला प्लीज समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.